पालघर जिल्ह्यात नवरात्रीच्या पर्वावर शिवसेनेतर्फे आयोजित नवदुर्गा देवी दर्शन महिलांना होताना दिसे. पालघर तालुक्यातील महिलांसाठी नवरात्रीच्या निमित्ताने विशेष उपक्रम राबवण्यात आलाय. सौ लक्ष्मीताई चांदणे यांच्या आयोजनाखाली विविध ठिकाणी असलेल्या नऊ देवींच्या दर्शनाचे, मंदिराचे दर्शन घडवण्याची ही संधी महिलांसाठी विनामूल्य लक्ष्मी चांदणे यांनी स्वखर्चाने उपलब्ध करून दिली. खरोखरच महिलांसाठी काम करणाऱ्या लक्ष्मी चांदणे यांचे कौतुक. दर्शनात समाविष्ट महालक्ष्मी माता, सप्तशृंगी माता, संतोषी माता, चिंचणी गंगादेवी, खाडवडाई मंदिर, महिकावती मंदिर, महाकाली मंदिर, शिलवले देवी, आशागडी. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाने सजलेले हे देवी दर्शन भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा देणार आहे. नवरात्रीच्या या पवित्र दिवसात बोईसर सरावलीमधील महिलांसाठी जिल्ह्यात जिल्ह्यातील हे दुर्गादेवीच्या नऊ रूपांचं थेट दर्शन घडवून आणलंय. महिला अनेक वेळा घरातून बाहेर पडत नसतात, कारण तेवढा वेळ त्यांना नसतो. त्यामुळे एक दिवस महिलांच्या भक्तिमय यात्रेत सहभागी होण्याचा योग मिळाला असून गेली चार वर्ष सातत्याने देवी दर्शनाचा उपक्रम आम्ही घेत असल्याचे आयोजिका शिवसेना संघटक सौ लक्ष्मीताई चांदणे यांनी सांगितले.